अनंत टी देई रिफ्रेश हमी. आजही मुंबईतील पोलीस नारायण राणेंची आठवण काढतात. बेस्टमध्ये नारायण राणेंमुळेच नोकरी लागल्याचं मुंबईकर म्हणतात. त्यामुळे नारायण राणेच जिंकतील, प्रत्येक मनसैनिक राणेंच्या पाठीशी राहील असा शब्द मनसे नेते अविनाश जाधव यांनी नितेश राणेंना मनसेच्या मेळाव्यात दिला.
उमेदवार मनसेचा आहे की कोणाच्या, सतत ते राजसाहेबांवर बोलतायत. ते जे काय बोलले, राणेसाहेब जिंकणारच, कारण राणेसाहेबांनी जे काम केलंय मागच्या 35 वर्षात ते संपूर्ण जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. काल आमच्या वैभव खेडेकरांनी मी जेव्हा बोलत होतो त्यावेळेला वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की 7,500 कोकणातली लोक बीएसटी मध्ये राणेसाहेबांमुळे लागली आणि 7,500 घरं ही कोकणातली बसवली. आजही मुंबईमध्ये आम्ही ज्यावेळेला फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी भेटतात, त्यावेळेला ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणेसाहेबांमुळे मिळालं. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला जी आम्हाला घरं मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती. आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेतली, ज्याप्रमाणे तो चिपळूणचा नाचा बडबडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत यांना पाडत नाही ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. काल मी मीडियाला पण सांगितलंय, नारायण राणेसाहेब ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा आम्ही स्वतः तुम्हाला आणून देईल. त्यामुळे आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल. आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि राणे साहेबांना निवडून आणू, हा आमचा शब्द आहे तुम्हाला. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.